नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृता.
कसा झाला हा महामृत्युंजय मंत्र तयार, त्याची कहाणी आपण पुढे पाहणार आहोत. त्याची कहाणी आपण मन लावून ऐका. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. त्याआधी बांधवांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मार्कंडेय नावाचा एक बालक होता. मार्कंडेय भगवंतावरती फार मोठी भक्ती हो, शिवशंभोक्त होता, परंतु त्याला अल्प आयुष्य, 16 वर्षाचं आयुष्य आणि आयुष्याचा शेवटचा दिवस होता. त्या दिवशी देवादिदेव महादेवांची तपश्चर्या तो करत होता आणि त्या शेवटच्या दिवशी मृत्यू देवता म्हणजेच यमराज साक्षात त्याचा प्राण न्यायला आले आणि कोणी वाचवलं त्या बालकाला. त्याच वेळेस महामृत्युंजय हा मंत्र तयार झाला. मृकुंडू नावाचे एक ऋषी होते आणि त्यांची पत्नी मारुतवती भगवंताची सेवा करणारे होते. देवादिदेव महादेवांची तपश्चर्या करत होते. त्यांना पुत्र प्राप्ती होत नव्हती. वर्ष तपश्चर्या केली देवादिदेव महादेवांची त्यांनी. त्यावेळेला साक्षात देवादिदेव महादेव प्रसन्न झाले त्यांना आणि त्यावेळेला त्यांनी दोघांना विचारलं की तुम्हाला मी दोन वर देऊ शकतो. पहिला वर म्हणजे तुम्हाला 100 पुत्र प्राप्त होतील, परंतु ते अति मूर्ख असतील. आणि दुसरा वर म्हणजे तुम्हाला एक पुत्र प्राप्त होईल, तो अतिशय सुंदर असेल, अतिशय देखणा असेल, अतिशय हुशार असेल, बुद्धिमंत असेल, परंतु त्याला अल्प आयुष्य असेल, फक्त 16 वर्षाचं आयुष्य. असं महादेवांनी सांगितलं. त्या दोन्हीपैकी एक वर तुम्ही घ्या. त्यावेळेला मृकुंडे जे ऋषी होते त्यांनी सांगितलं की देवा, आम्हाला 100 मुलं नकोत, एकच मुलगा द्या, तो अल्प आयुष्य असेल तर चालेल, परंतु तो बुद्धिमंत असायला हवा. आणि त्यावेळेला देवादिदेव महादेवांनी तथास्तु म्हटलं आणि त्या ठिकाणी देव गेले निघून. आणि पुढे काही दिवसातच मृकुंडे ऋषींना एक सुंदर असा मुलगा झाला. त्याचं नाव मार्कंडेय ठेवलं बघा. अतिसुंदर मुलगा झाला, अतिशय बुद्धिवंत झाला की थोड्याच दिवसात त्या मुलानं तिन्ही वेदांचा अभ्यास केला. असा हा सुंदर मुलगा बुद्धिवंत झाला. परंतु जसं जसं त्याचं वयोमान 16 वर्षाजवळ येईल तसं त्याचे आईवडील फार चिंतित झालं. आणि एके दिवशी या मुलानं विचारलं आपल्या वडिलांना आणि आईला की आई बाबा, तुम्ही का चिंतित आहात? आणि त्यावेळेला ऋषींनी उत्तर दिलं की हे मार्कंडेय, अरे बाबा, तुला आयुष्य फक्त 16 वर्षाचं आहे आणि त्यामुळे आम्ही चिंतित आहोत. त्यावेळेला त्या सुंदर अशा बालकानं उत्तर दिलं की आई बाबा, काही काळजी करू नका, मी भक्ती करतोय ना, देवादिदेव महादेवांची भक्ती करतोय आणि त्यामुळं तुम्ही का आई काळजी करू नका, सगळी संकट आपली देवादिदेव महादेव यांच्याकडे आहेत. आणि तो पुढे निघून गेला. आणि शेवटचा दिवस होता 16व्या वर्षाचा.
त्याच दिवशी देवादिदेव महादेवांची घनघोर अशी तपश्चर्या करत मार्कंडेय हा बालक बसला होता आणि त्यावेळेस त्याचा प्राण नेण्यासाठी यमराज आले. अहो, यमराज आले ना की यमराज जवळ सुद्धा येऊ शकत नव्हते. हा मार्कंडेय जो बालक आहे ना, तो देवादिदेव महादेवांच्या पिंडीजवळ बसलेला होता, देवाचं नामस्मरण करत. त्याला कसलीच भीती वाटत नव्हती. आणि त्यावेळेलाच यमराज येत ना, पिंडीला हात सुद्धा लावू शकत नव्हते आणि त्याचा प्राणही घेऊन जाऊ शकत नव्हते. त्याच वेळेस यमराजानं आपला जो फास असतो ना, तो फास मार्कंडेयच्या गळ्यात टाकला. तो गळ्यात टाकल्यानंतर तो फास पिंडीवर सुद्धा पडला होता. जोरात हिसका दिला यमराजानं. हिसका दिल्यानंतर ती पिंड तुटली गेली आणि त्या पिंडीतून साक्षात महादेव त्रिशूल घेऊन बाहेर आले आणि यमराजाला त्यांनी धक्का देऊन पाडलं. आणि धक्का देऊन पाडल्यानंतर देवादेव महादेव काय सांगतायत की हे यमराज, हा मार्कंडेय बालक आहे ना, तो माझा भक्त आहे, त्याच्याकडे तुझी नजर सुद्धा आता नाही पाहिजे. त्यावेळेला यमराज तिथून निघून गेले आणि देवादेव महादेवांनी मार्कंडेय बालकाला अमरत्वाचं वरदान दिलं त्यावेळेस. आणि एवढंच नाही तर महामृत्युंजय मंत्र सांगितला की मृत्यूवर विजय प्राप्त होणारा मंत्र त्यावेळेला देवादेव महादेव यांनी मार्कंडेय या बालकाला सांगितलं.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
आपण जर हा महामंत्र मृत्युंजय बोलला ना तर मृत्यूवर विजय प्राप्त करता येतो आजच्या काळात सुद्धा. फक्त मनापासून कुठलीही द्विधा परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली नाही पाहिजे. आपल्याला अल्प आयुष्य सुद्धा प्राप्त होणार नाही. हा महामंत्र म्हणल्यानंतर अनेक रोग पीडा असतील त्या पळून जातील. महामृत्युंजय मंत्र बोलल्यानंतर फक्त मनापासून बोलायला पाहिजे, एक निष्ठता पाहिजे, एक वाक्यता पाहिजे. पुढे नंतर हे मार्कंडेय जे आहेत ना, पुढे फार मोठी तपश्चर्या केली आणि मार्कंडेय ऋषी झाले. त्यांनी पुढे मार्कंडेय पुराण लिहिलं, दुर्गा मातेचे अनेक ग्रंथ लिहिले आणि त्याच्यातून राक्षसांना मारल्याचं वर्णन केले. महामृत्युंजयाची ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपण शेअर करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करायचा नक्की उपयोग होईल. हा जरी काळ वैज्ञानिक असेल, हा विज्ञानाचा काळ असेल, तरी सुद्धा आपण श्रद्धा ठेवा आपल्या अध्यात्मावरती आणि जास्तीत जास्त शेअर करा ही माहिती. आणि आम्हाला कमेंट द्यायला विसरू नका. ओम नमः शिवाय अशी आम्हाला आपण कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.